Hi guys.
hi Guys, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आता आपण आहोत बडव्यामध्ये, ते मध्य प्रदेशमध्येच आहे, इंदोरच्या जवळ. आणि अ, आपल्यासोबत अ, एक आजी आजोबा होते पूर्ण ट्रिपमध्ये. तर आज त्यांची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे, म्हणजे लग्नाचा वाढदिवस आहे आणि तो आता आम्ही साजरा करत आहोत. आम्ही केक वगैरे आणला आहे, तर ते आता आपण कट करूया केक वगैरे. तर आम्ही विचार केला की तुम्हाला पण दाखवतो, तर मग आपण बघूयात.